राजकारणामध्ये जे शिकले सवरलेले उच्च शिक्षित जे लोक आहेत तर ते कमी येतात किंवा नको बा म्हणतात, हे राजकारणामध्ये आपण नाही गेलेलं बरं. परंतु मी आवर्जून सांगू इच्छितो की राजकारणामध्ये ज्याला राजकारणाची जाण आहे, ज्याला समाजकारणाची जाण आहे, जे प्रश्न समजू शकतात अशा लोकांनी राजकारणामध्ये आलंच पाहिजे. आणि तोच व्ह्यू ठेवून मी देगलूर बिलोलीमध्ये मागच्या पोटनिवडणुकीला उभं टाकलं होतं.
तर आपला त्यावेळेस काय एक्सपिरियन्स होता आणि आपल्याला त्यावेळेस मतदान किती पडलं होतं?
त्यावेळेस जो माझा जो अनुभव आहे मागच्या इलेक्शनचा की आपल्या देगलूर बिलोलीमध्ये जो मतदाता आहे, जो वोटर आहे, तो खूप प्रामाणिक आहे. परंतु जे कोणी कॅन्डिडेट उभं टाकतात किंवा जे पक्षाचे लोक आहेत ते लुच्चे लोक आहेत. कारण त्यांनी जर ठरवलं तर कोणत्याही नालायक माणसाला सुद्धा निवडून आणू शकतात. कारण काँग्रेस असेल, बीजेपी असेल किंवा ते अलायन्स असतील, हे लोक ठरवून निवडून आणतात आणि ठरवून पाडतात एखाद्याला. आणि निवडून आणण्यासाठी त्यांनी लोकशाही मार्गाचा वापर करत नाहीत. त्यांनी कोणता मार्ग वापरतात? लोकशाहीच्या विरोधामध्ये जो मार्ग असतो तो वापरतात. मग तो साम, दाम, दंडभेद काही असेल, परंतु ते संविधानाची शपथ घेतात, संविधानावरच्या संवैधानिक पदावरती राहतात आणि संवैधानिक पदावर राहिलेले आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, ग्रामपंचायतचे मेंबर असतील किंवा नगरसेवक असतील, हे सर्वच्या सर्व लोक संवैधानिक पदावर राहतात आणि संविधानाची शपथ घेऊन लोकांच्या भल्यासाठी काम करतील म्हणतात. परंतु जेव्हा असे इलेक्शन येतात त्या टायमाला हे सर्वच्या सर्व गाशा गुंडाळतात आणि असंवैधानिक कामं करतात. म्हणून लोक प्रामाणिक आहेत, परंतु जे लोकप्रतिनिधी आहेत ते लुच्चेगिरी करत राहतात. म्हणून चांगले लोक निवडून येत नाहीत, जे नको पाहिजेत ते लोक निवडून येतात.
तर सध्या आपण पाहतो की काँग्रेसच्या